आज दिनांक 13/4/2025ला प्रत्येक रविवारप्रमाणे या रविवारी सुद्धा दिव्यांग जनसंवाद हा कार्यक्रम आम्ही लवकुश नगर येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी नागपूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष मान्य श्री हिरालालजी गुप्ता आमच्यासोबत आहे. सोबतच वैद्यकीय आघाडीचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष वैद्यकीय आघाडी मान्य डॉक्टर साहेब राजू राऊत हे आमच्यासोबत आहे. तसेच या कार्यक्रमाला जे आहे मोहपा, कळमेश्वर, वाडी, नागपूर, नागपूर ग्रामीण इथून वेगळ्या वेगळ्या प्रकार ठिकाणून लोक, दिव्यांग मित्र आपल्या समस्या घेऊन इथे आलेले आहे. समस्या ज्या आहे त्या न सोडवण्यासारख्या अशा काहीच नाही, सोडवण्यासारख्या समस्या आहे. परंतु पुन्हा मी सांगू इच्छितो की जे अधिकारी वर्ग आहे, जे शासनाचे अधिकारी आहे, जे कॉन्ट्रॅक्टर आहे, ठेकेदार आहे, यांच्यामध्ये जो गुंता झालेला आहे, या गुंथाड्यामुळे दिव्यांगांची कामं होत नाही आहे, हे मला आज आम्हाला समजून आलेलं आहे. पूर्णपणे माहिती दिव्यांग मित्राला आहेच नाही. जसं आमच्याकडे सुहर्ष हा मोहपावरून आलेला आहे आणि सुहर्षच्या जो टेक्निकल इश्यू आहे तो खूप सोपा आहे. त्याला टॅक्स जास्त येऊन राहिला, परंतु तो टॅक्स जास्त आहे की टॅक्स जास्त नाही आहे हे सांगण्याकरता तिथे अधिकारी मौजूदच नाही आहे. सीईओला त्यांना वेळ द्यायला वेळ आहे नाही. पुन्हा जे अधिकारी आहे ते हलक्यामध्ये घेतात, त्यांना तारखावर तारखा देतात. एक दिव्यांग व्यक्तीला खरंच वारंवार तारखा द्यायला पाहिजे का, हा आमच्या दिव्यांग जनसंवाद कार्यक्रम तर्फे सगळ्या अधिकाऱ्यांना प्रश्न आहे. माझ्यासोबत वैद्यकीय आघाडीचे अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश डॉक्टर राजू राऊत आहे. आपण यांची प्रतिक्रिया यावरती समजून घेऊ.
दिव्यांग मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, आजचा जो कार्यक्रम सुरू आहे आपला, अमोलजी वाळके यांनी जो पुढाकार घेऊन दिव्यांग संवाद जो कार्यक्रम सुरू केला, यामध्ये विविध प्रकारची समस्या घेऊन दिव्यांग लोक इथे येतात आणि त्यांची समस्या सोडवल्या जातात. आणि या समस्या सोडवताना जो काही टेक्निकली प्रॉब्लेम येतो, इश्यू येतो, त्याला आम्हा लोकांना सगळ्यांना सामोरं जायला खूप मोठा प्रॉब्लेम येतो आहे. यासाठी मी सर्व अधिकारी, जे कोणी अधिकारी असेल प्रत्येक विभागाचे, त्यांना विनंती करतो की त्यांनी दिव्यांगांचे जे काही प्रॉब्लेम असेल त्यांनी प्रायोरिटीवरती समजून त्यांना सहकार्य करावे आणि त्यांचे प्रॉब्लेम सोडवावे, हीच मी सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करतो. आणि दिव्यांगांना त्रास झाला नाही पाहिजे अशा प्रकारची त्यांनी तिथे प्रत्येक ऑफिसमध्ये व्यवस्था करावी, ही अशीच मी या सगळ्यांना विनंती करतो.
तर या प्रकारच्या सर्व समस्या हे दिव्यांगजन सध्या फेस करत आहे. सर्वसामान्य नागरिकांनाही माझी विनंती आहे की आपणही या गोष्टीबाबत पुढाकार घ्यावा आणि दिव्यांगजनांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्हाला सपोर्ट करावा. नमस्कार, धन्यवाद.